City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागाकडे राज्य उत्पादन शुल्क विभागानं स्पेशल दुर्लक्ष केल्यानं युवक मोठ्या संख्येनं अवैध हातभट्टी दारूच्या आहारी गेले असून हजारो संसार या व्यसनामुळे उघड्यावर आले आहेत. ग्रामीण भागाकडे राज्य उत्पादन शुल्क विभागानं कायमच दुर्लक्ष केल्यानं अवैध हातभट्टी दारू गाळणाऱ्यांची संख्या वाढली आहे. यातूनच तरुणांना हातभट्टीचे व्यसन जडल्यानं कायदा व सुव्यवस्था धोक्यात आल्याचे चित्र आहे. मध्यंतरी राज्य उत्पादन शुल्क विभागानं रक्तदानाचा उपक्रम राबवून पाठ थोपवून घेतली, मात्र कर्तव्यात कमतरता जाणवत आहे. सर्वत्र अवैध दारूचा महापूर वाहत आहे आणि तुरटी याला एकत्र करून 8 दिवस एका ड्रममध्ये त्याला सडवतात. त्यानंतर सडवलेल्या मोहाला उकळून त्यापासून दारू बनवतात. यामध्ये कोणीही जीवघेणे केमिकल टाकून अवैध हातभट्टी दारू गाळतात. त्यामुळं पिणाऱ्यांना नशा झटकेपट चढते. या विषारी गावठी दारूमुळे अनेक जण दगावल्याची घटना आहे. तरीही राज्य उत्पादन शुल्क विभाग याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे ग्रामीण भागात व्यसन करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. विशेष म्हणजे हातभट्टी दारू पेट्रोलपेक्षा जास्त वेगानं आग पकडते. गावगाड्यात हातभट्टी गाळणाऱ्यांची संख्या वाढली, त्यामुळे ग्रामीण भागात घराघरात वादविवाद होण्याची घटना घडत आहे. दारूच्या व्यसनी गेलेले व्यक्ती ही दारूची तलब भागविण्यासाठी घरातील महिलांना मोलमजुरीसाठी पाठवतात आणि मोलमजुरी करून आणलेल्या पैशावर पुरुष दारूचे व्यसन करतात. पैसे न दिल्यास घरातील महिलांना मारहाण देखील करतात. यातून हजारो संसार उद्ध्वस्त झाल्याची घटना घडली आहे. कौटुंबिक प्रश्न दारूमुळे निर्माण झाले आहे. दारूमुळे वर्षाला कितीतरी अपघात होतात. चोरीच्या गुन्ह्याला प्रोत्साहनाचे मूळ कारण दारू आहे. दारूसारख्या जीवघेण्या पदार्थाला राज्य उत्पादन शुल्क विभाग प्रोत्साहन का देते, असा सवाल उपस्थित केला जातोय. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.